नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहावयास मिळतं की कोर्टामध्ये जो मॅटर झालेला असतो तो मॅटर आता अर्जुन घरी येऊन सगळ्यांना सांगतो. त्यावेळी मात्र आता कल्पनाच्या पायाखालची जमीनच सरकते. कल्पना विचार करते की ही तन्वी एवढं खोटं कसं काय बोलू शकते. त्यावेळी तिला थोडासा डाऊट होतो की साक्षी विरोधात तिने जी आहे ती खोटी साक्ष दिलेली आहे. त्यामुळे मात्र आता या ठिकाणी कल्पनाचा पूर्णपणे आवाज चढतो आणि कल्पना रागाच्या भरामध्ये आता या ठिकाणी प्रियाला खूप काही बोलते. तिच्यावरती हातही उगारण्याचा प्रयत्न करते आणि असं बोलते की प्रिया तू असं का वागलीस. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप मोठा आपल्याला सीन पाहायला मिळणार आहे, ज्यावेळी आता कोर्टातनं घरी सगळेजण येतात. तर मित्रांनो, तुम्ही किती एक्सायटेड आहात हा एपिसोड पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ प्रोमोमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.